नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे एनटीपीसी व ग्रुप डीला विचारले गेलेले महत्त्वाचे 25 PYQ question सामान्य विज्ञान या विषयावरील आज बघणार आहोत. तर प्रश्न पहिला, पेशीचा शोध कोणी लावला? तर बघा, याचं योग्य उत्तर आहे रॉबर्ट हुक यांनी पेशीचा शोध लावला. तर बघा, चार्ल्स डार्विन यांनी उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला, अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी म्हणजे सापेक्षतावाद याचा सिद्धांत मांडला, तसेच गॅलिलिओ गॅलिली यांनी दुर्बीणचा शोध लावला. त्यानंतर बघा, DNAमध्ये काय असते? DNA म्हणजे डीऑक्सिरायबो न्यूक्लिक ॲसिड, तर त्याच्या नावातच आहे न्यूक्लिक ॲसिड. त्यानंतर बघा, पाण्याचे रासायनिक सूत्र काय? खूप सोपा क्वेश्चन आहे, तर H2O. तर CO2 म्हणजे कार्बन डायऑक्साईड, NaCl म्हणजे सोडियम क्लोराईड म्हणजेच टेबल सॉल्ट, खायचे मीठ, आणि CH4 म्हणजे मिथेन. त्यानंतर बघा, सूर्य हा काय आहे? सोपा प्रश्न आहे, पण आलेले क्वेश्चन आहे इथे. सूर्य हा ग्रह नाही, सूर्य हा उपग्रह नाही, सूर्य हा धूमकेतू नाही, तर सूर्य हा तारा आहे, आपल्या सौरमालेतील एकमेव तारा आहे. त्यानंतर बघा, गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कोणी लावला? तर गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध हा न्यूटन यांनी लावला, आयझॅक न्यूटन यांनी, बरोबर आहे. त्यानंतर विद्युत प्रवाह मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे बघा ॲमीटर. विद्युत प्रवाह म्हणजे करंट मोपण्यासाठी ॲमीटर वापरले जातात. तर व्होल्टमीटर कशासाठी? व्होल्टेज मोजण्यासाठी. ओहम मीटर कशासाठी? रेझिस्टन्स म्हणजे अवरोध मोपण्यासाठी, आणि बॅरोमीटर म्हणजे दाब मोजण्यासाठी. त्यानंतर बघा पुढील क्वेश्चन, ध्वनीचा वेग कशात जास्त असतो? तर बघा, आता हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ध्वनीचा सर्वात जास्त वेग, ध्वनी हा आवाजाचा सर्वात जास्त वेग हा घन म्हणजे सॉलिडमध्ये, सॉलिड त्याच्यानंतर लिक्विड त्यानंतर गॅस, हे असा क्रम आहे. सगळ्यात जास्त सॉलिडमध्ये, सगळ्यात कमी गॅसमध्ये. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन, प्रकाश कशापासून बनलेला आहे? तर बघा, प्रकाश कशापासून बनलेला आहे याच्यामध्ये पहिल्यांदा शास्त्रज्ञांमध्ये वाद होता, पण तो आता बघा, प्रकाश हा कणांपासून म्हणजे पार्टिकल नेचर पण आहे प्रकाशाला, तसेच तरंग नेचरसुद्धा आहे, म्हणजे वेव्ह नेचरसुद्धा आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक सी दोन्ही अ व ब म्हणजेच काय, कण आणि तरंग, म्हणजे कण म्हणजे पार्टिकल आणि तरंग म्हणजे वेव्ह. त्यानंतर पृथ्वीच्या वातावरणात कोणता वायू सर्वात जास्त असतो? बघा, पृथ्वीच्या वातावरणात वायू कोणता विचारलं तर त्याचं योग्य उत्तर असतं नायट्रोजन. त्यानंतर बघा, सजीवांच्या मूलभूत एककाला काय म्हणतात? म्हणजे आपण जे सजीव आहेत, प्राणी, पक्षी, झाडे, हे सर्व जे आहेत, तर यांचं जे एकक आहे म्हणजे शेवटी काय आहे, म्हणजे स्टार्टिंग मटेरियल काय आहे, तर ते पेशी असतं. त्यानंतर बघा, मानवी शरीरात गुणसूत्र किती असतात? म्हणजे मानवाच्या पेशीमध्ये किती गुणसूत्र असतात? तर ते 46 असतात, 23 जोड्या असतात. किती? 23 जोड्या म्हणजेच 46 गुणसूत्र. त्यानंतर हृदयाचे मुख्य कार्य काय आहे? तर बघा, हृदयाचे मुख्य कार्य आहे रक्तपंप करणे, म्हणजे आपल्या बॉडीमधील ती एक मोटर आहे. तर ऑक्सिजन पुरवण्याचं काम कोण करतं? आपले फुफ्फुसं करतात. अन्नपचन करण्याचं काम कोण करतं? आपलं पोट. त्यानंतर विचार करणं मेंदू. त्यानंतर बघा पुढे, मेंदूचा सर्वात मोठा भाग कोणता? हा महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. मेंदूचा सर्वात मोठा भाग प्रमस्तिष्क, बरोबर आहे, प्रमस्तिष्क. त्यानंतर पाण्याचे गोठण बिंदू किती असते, म्हणजे पाण्याचा बर्फ कोणत्या तापमानाला होतो, तर तो 0 अंश सेल्सिअस. त्यानंतर बघा सोन्याची रासायनिक संज्ञा काय आहे? तर बघा Fe आहे आपले लोह म्हणजे लोखंडाची, AU आहे सोन्याची म्हणून उत्तर क्रमांक बी. त्यानंतर Ag आहे चांदीची आणि Cu आहे तांब्याची. त्यानंतर बघा सृष्टीतील सर्वात मोठा प्राणी कोणता? तर बघा सृष्टीतील ज्ञात माहितीनुसार सर्वात मोठा प्राणी आहे ब्लू व्हेल म्हणजेच देवमासा. त्यानंतर बघा वनस्पती कशाद्वारे अन्न तयार करतात, म्हणजे कोणत्या प्रक्रियेद्वारे ते अन्न तयार करतात? तर बघा प्रकाश संश्लेषण म्हणजे फोटोसिंथेसिस या प्रक्रियेद्वारे वनस्पती अन्न तयार करतात. त्यानंतर कोणता ग्रह लाल ग्रह म्हणून ओळखला जातो? तर बघा यामधील मंगळ ग्रह हा लाल ग्रह म्हणून ओळखला जातो, कारण त्या ग्रहावर लोखंडाचे म्हणजे लोहाचे प्रमाण जास्त असल्यामुळे तो लाल दिसतो. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, पृथ्वीचा उपग्रह कोणता? खूप सोपा प्रश्न आहे पण परीक्षेला आला आहे म्हणून घ्यावा लागेल. तर पृथ्वीचा उपग्रह चंद्र आहे. त्यानंतर बघा विजेचा शोध कोणी लावला? तर याचं योग्य उत्तर सर्वांना माहिती आहे थॉमस एडिसन. तर मायकल फॅरेडे यांनी काय लिहिलं, चुंबकीय आणि विद्युत यांची जी फील्ड असते म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिझमचा शोध लावला. तसेच निकोला टेस्ला यांनी जे अल्टरनेटिंग करंट असतो AC, DC आणि AC, त्यातला AC हा निकोला टेस्लाने लावला. तर याचं योग्य उत्तर आहे थॉमस एडिसन. त्यानंतर बघा जगातील सर्वात उंच पर्वत कोणता आहे? तर माउंट एव्हरेस्ट हा जगातील सर्वात उंच पर्वत शिखर आहे. त्यानंतर बघा कोणता प्राणी सर्वात वेगवान धावतो? तर याचं योग्य उत्तर आहे चित्ता. त्यानंतर मानवाच्या शरीरातील सर्वात मोठे हाड कोणते? हा फेमस क्वेश्चन आहे बघा. मानवाच्या शरीरातील सर्वात मोठे हाड म्हणजे मांडीचे हाड, त्यालाच फिमर बोन म्हणतात. काय? Femur bone. आणि सर्वात लहान कोणते? सर्वात लहान असते स्टेपस, ते कुठे असते? कानामध्ये. त्यानंतर रक्तगट मुख्य किती प्रकारचे असतात? म्हणजे बघा ए, बी, AB आणि ओ हे मुख्य 4 प्रकारचे असतात. त्यांना पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह असे बरेच आहेत. पुन्हा ते RH factor असतो. त्यानंतर म्हणजे याचं योग्य उत्तर आहे सी, 4. त्यानंतर बघा पुढला क्वेश्चन, कोणत्या शास्त्रज्ञाने सापेक्षता सिद्धांत मांडला? तर याचं योग्य उत्तर आहे अल्बर्ट आईन्स्टाईन. न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडला, गॅलिलिओ यांनी दुर्बिणाचा शोध लावला आणि केपलर यांनी जे ग्रह असतात, ग्रहांची गती, ग्रहांची पोझिशन काय असते सूर्याभोवती फिरताना, त्याचा 3 नियम दिले. धन्यवाद.